Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
पहिली मागणी आमची प्रामुख्याने ही होती की आम्ही राष्ट्रीय महामार्ग 652 नळदुर्ग अक्कलकोट या संदर्भामध्ये जलसमाधी आंदोलन त्या ठिकाणी आम्ही केलं होतं आणि त्या जलसमाधी आंदोलनामध्ये त्या ठिकाणी आम्ही शासनाला वेठीस धरतो, आम्ही त्या ठिकाणी अधिकाऱ्याला जीवे मारण्याची धमकी देतो, अशा पद्धतीचे आरोप आमच्यावर त्या ठिकाणी खुलाशामध्ये राष्ट्रीय महामार्गाचे कनिष्ठ अभियंता SD Rajguru यांनी या ठिकाणी केलेलं होतं. आणि त्या विरोधात आम्ही त्यांच्या विरोधामध्ये आज त्या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आणि दुसरी आमची मागणी होती की या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 652 शेतकऱ्यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत ज्या नोटिसा आलेल्या होत्या त्या अत्यंत चुकीच्या आणि दिशाभूल करणाऱ्या असल्यामुळं त्याची होळी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि तिसरी मागणी आमची अशी होती की आज या ठिकाणी नळदुर्ग या गाव शिवाराची संयुक्त मोजणीची झालेली आहे. त्या गाव शिवाराच्या संयुक्त मोजणी त्यांनी त्या ठिकाणी जुना रस्ता 22 मीटरचा धरून या ठिकाणी नळदुर्गच्या सर्व शेतकऱ्यावर अन्याय त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या राष्ट्रीय महामार्गवाल्याने केलेला होता. त्याची सुद्धा होळी आम्ही आज या ठिकाणी केली. आणि योगायोगाने आज आपल्या राज्याचे माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू या ठिकाणी आले होते. त्यांच्या समवेत आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली आणि जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही आमचं म्हणणं त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्यावरती अतिशय सकारात्मक अशी चर्चा मोरे साहेब आहेत, त्यानंतर जिल्हाधिकारी साहेब आहेत, बच्चूभाऊ होते, या सर्वांच्या समक्ष त्या ठिकाणी झालेली आहे. निश्चित आम्हाला वाटतंय की यातून निश्चित चांगला मार्ग शेतकऱ्यांचा मिळेल आणि शेतकऱ्याला जे मागणी आमची की आमचे जे बाधित क्षेत्र आहे त्याचा आमचा मावेजा चांगल्या पद्धतीने मिळाला पाहिजे, ते मिळण्यासाठी आम्ही सर्व शेतकऱ्याच्या बाजूने या ठिकाणी खंबीरपणे उभे आहोत. धन्यवाद.
टेक्निकल भाषेत बोलायचं झालं तर नॅशनल हायवेचे लोक हे सतत फसवणूक करून मीटरचं माप न देता, जे लिगल कायदेशीर जी माप आहे ती न देता दंडेलशाहीनं कुठं 10 मीटर, कुठं 8 मीटर, कुठं कर्विंगला आज या ठिकाणी रोड, उद्या दुसऱ्या ठिकाणी रोड, 3 ठिकाणी यांच्या लाईन बदललेल्या आहेत. आणि जे काही कॉन्ट्रॅक्टर त्यांनी जे हे केलं, म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, कन्सल्टंट, ते कन्सल्टंट हा त्यांचं डांबरीकरण सिमेंटीकरण करण्यासाठीचा एस्टिमेट करणारा कन्सल्टंट आहे. कायदेशीर माप ही केंद्र सरकारने ठरवलेलं माप आहे. प्रत्येक हायवेला किती मीटर असावं, त्यांचे 20 वर्षाची काय वाहनाची जी गर्दी वाढेल त्या पद्धतीचं माप फायनल केलेलं असतं. ती माप कमीत कमी 45 मीटर आहे. ह्यांनी अंदाजे 22, अंदाजे 18, अंदाजे 10 ही माप सगळं चुकीचं आहे. त्यांनी 45 मीटरनी माप कायदेशीर दाखवावं आणि त्या पद्धतीने ॲक्वेशन करावं. त्या पद्धतीने आमचे शेतकरी सगळे सहकार्य करायला तयार राहतील, <clears throat> असं आमची मागणी आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.